दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्कृतीचे दहीहंडी महोत्सव उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे यंदा पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला अकरा लाखाचं तसंच आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महापालिकेच्या क्रमांक चव्वेचाळीसच्या पटांगणात संस्कृती दहीहंडी महोत्सव होणार आहे या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील उपस्थित असणार आहेत दहीहंडी उत्सवाची भंडारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आले पहिले नऊ थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पा पाच लाख आणि आकर्षक ट्रॉफी आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार आणि सन्मानचिन्ह सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार आणि सन्मानचिन्ह पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार आणि सन्मानचिन्ह तसंच मुंबई ठाणे येथील महिलांचं गोविंदा पथकाला सुद्धा विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक ठेवलं आहे यंदा बॉलिवूडच्या शोले चित्रपटास पन्नास वर्ष पूर्ण झाली यानिमित्त संस्कृती दयंडी उत्सव शोले चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणारे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंद पथकाला बक्षीस जाहीर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली त्याची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि आम्ही शिवसेनेक पुढे नेत आहोत यंदा ब्र गोविंद सीझन तीन देखील मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅट पर्यंत पोहोचला आणि अपघाताचं यासाठी प्रो गोविंदामधील मा मागचा उद्देश आहे राज्य शासनानं आपल्या गोविंदाला क्रीडा प्रकारचा दर्जा दिलाय मला अभिमान आहे आपल्या दहिहंडी उत्सव हा दिवसेंदिवस ग्लोबल होत आहे असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं नाही नक्कीच आपल्या या दहीहंडीला महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदा त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय आज महाराष्ट्र राज्य असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज या ठिकाणी बार्सलोनामधन म्हणजे स्पेन मधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर वन टीम असलेली विलादे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विलादे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहे आणि खास करून आज रात्री मार्कस सॉल्ट जी अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे एकशे अकरा सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला ह्या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळीवेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं